नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना मला काही माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिली माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या मार्फत उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे तुम्ही हे ॲप लवकरात लवकर जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारी जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंटमध्ये सगळ्यात पहिली कमेंट जी असते पिन कमेंट, तर त्यामध्ये सुद्धा लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तर हे झालं ॲप विषयी. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती घेऊया. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं लाईव्ह मार्केट सेशन हे सर्वांसाठी असणार आहे. तुम्हाला आता माहिती झालंच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं. गुरुवारचं म्हणजेच गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. तर प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह सेशन असतं. तर अशा पद्धतीनं आपण लाईव्ह सेशन घेत असतो आणि ह्या लाईव्ह सेशनमध्ये कालच मी Astro मार्केट अपडेट ह्या पूर्ण आठवड्यासाठीचं दिलेलं आहे आणि तुम्ही जर ते बघितलं नसेल तर अवश्य बघा. त्याच्यामध्ये मी दररोजच्या काही महत्त्वाच्या वेळा दिलेल्या आहेत. त्याबरोबरच आपल्याला ह्या आठवड्यात कधी काय होऊ शकतं ह्याच्याविषयीचं एक हिंट त्याच्यामध्ये दिलेली आहे. आता ही जी सेशन्स असतात या सेशनची जी वेळ असते ही सकाळी नऊ ते साडेदहा अशा अशी वेळ असते आणि ह्याच्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये आपण मार्केटचं अनालिसिस करत असतो, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो. सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा माझा प्रयत्न असतो जेवढी काही शक्य होतील आणि क्रमानं सर्व प्रश्न वाचून त्याची उत्तरं दिली जातात. तर ह्या पद्धतीनं आपलं हे लाईव्ह मार्केट सेशन असतं. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण शेवटच्या गोष्टीकडे येऊया, ते म्हणजे आपला आत्मा course, astrology, astronomy, technical analysis आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित आपला हा जो कोर्स आहे याची पहिली बॅच आता सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी आपण पहिल्या बॅचसाठी अतिशय उत्तम अशा ऑफर्स दिलेल्या आहेत आणि ह्या ऑफरसह तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्याची अंतिम तारीख आता अगदी जवळ आलेली आहे. शेवटचे दोन दिवस शिल्लक आहेत. दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही ऑफरसह ऍडमिशन घेऊ शकता. बाकी याची ऍडमिशन कधीही तुम्हाला इथून पुढे सुद्धा घेता येईल, पण त्यावेळेला ऑफर कोणते असतील ते आपल्याला बघावं लागेल. सध्या ज्या ऑफर आहेत ह्या परत ऑफर मिळणार नाही आहेत, तर त्यामुळे ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी दहा तारीखपर्यंत घेऊ शकता. क्रेडिट कार्ड असेल तुम्हाला तर ऍडमिशन घेताना तुम्हाला तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने तुम्हाला जसं सोयीचं असेल त्या पद्धतीनं तुम्ही ई एम आय करून सुद्धा या कोर्सला ऍडमिशन घेऊ शकता. तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड नसेल तर आपल्याला ॲपमध्येच आपण तीन ई एम आयची सोय उपलब्ध दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये पहिला ई एम आय भरून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. पुढचा ई एम आय बरोबर एक महिन्यानी आणि त्याचा पुढचा ई एम आय आणखीन एक महिन्यानी, अशा पद्धतीनं तीन हप्त्यामध्ये सुद्धा तुम्ही क्रेडिट कार्ड नसताना देखील ऍडमिशन घेऊ शकता. तर हे झालं आत्मा कोर्स विषयी. तुम्हाला जर काही अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व माहिती पाठवली जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकता की मी तुम्हाला ह्या आठवड्यासाठी जेव्हा लेवल्स देत होतो त्यावेळेला मी खालच्या बाजूला पंचवीस हजार चारशे दहा आणि त्याच्या खालच्या बाजूला पंचवीस हजार तीनशे पासष्ट हा सपोर्ट झोन म्हणून दिलेला होता. तर वरच्या बाजूला पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार सहाशे हा रेझिस्टन्स झोन म्हणून दिलेला होता. आणि मी कालच्या लाईव्ह सेशन पासून किंवा त्याच्या आधी आपल्याला सोमवारसाठी जे विश्लेषण जे आपण शनिवारी केलं होतं त्याच्यापासून मी तुम्हाला सांगतोय की मार्केट जाणार वरच आहे, पण कशा पद्धतीनं शॉर्ट टर्म मध्ये हा, वर जाणार आहे याचा अर्थ आपल्याला खूप वर जाणार असा अर्थ घेऊ नका. शॉर्ट टर्म मध्ये वरच जाणार आहे, पण ते कशा पद्धतीनं जाईल हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. यावेळेला मी दोन ऑप्शन सांगितले होते, एक म्हणजे डायरेक्ट वर जाईल किंवा पहिल्यांदा थोडंसं खाली येईल, ह्या लेवलला टच करेल आणि त्यानंतर वर जाईल. तर त्यातली कालची एक गोष्ट पूर्ण झाली होती काल, तर ती म्हणजे काय, खालच्या बाजूला येईल आणि पुन्हा एकदा ह्या लेवलला टच करेल. तर ह्या लेवलला टच केलं होतं, माझी अपेक्षा होती की इथे ऍटलीस्ट इथे टच करेल, थोडंसं खाली जाईल तर चांगलं आहे, पण ऍटलीस्ट ह्या लेवलला तरी टच करेल. तर ते काल झालं होतं. मात्र मी कालच्या लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा सांगत होतो की माझी इच्छा आहे की पंचवीस हजार पाचशेला टच करावं. कालच्या दिवसभरामध्ये तर झालं नाही, दोनदा अटेम्प्ट झाला पण झालं नाही. आज सुद्धा सकाळी अटेम्प्ट झाला पण झालं नाही. शेवटी तुम्ही बघू शकता की आपल्याला पंचवीस हजार पाचशेला टच करून वर गेलं, म्हणजे शेवटी गेलं वरच आहे, बरोबर. तर आज आपलं प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी जे लाईव्ह सेशन असतं, तर आपले एक जुने सदस्य आहेत जगदीश सर, ते म्हणाले होते की मला हा सरांचा कॉन्फिडन्स शिकायचा आहे की मार्केट जाणार तर वरच आहे, बरोबर. अर्थात त्या तोपर्यंत सुद्धा वर गेलं नव्हतं, पण नंतर शेवटी वर गेलं, बरोबर. जर आपल्याला तो कॉन्फिडन्स शिकायचा असेल तर त्याच्यासाठी नुसतं टेक्निकल अनालिसिस करून चालत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं ॲस्ट्रॉलॉजिकल अनालिसिस पण करावं लागतं. आता त्याचा कसा उपयोग होतो ते तुम्हाला सांगतो. कालच्या सेशनमध्ये आपण लाईव्ह सेशनमध्ये ज्या ॲस्ट्रोच्या लेवल दिलेल्या होत्या आणि ज्या वेळा दिलेल्या होत्या, आजच्यासाठी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांची वेळ होती आणि आपण सपोर्टसाठी ही लेवल दिलेली होती पंचवीस हजार चारशे चौतीस. तुम्ही कालचं सेशन काढून बघू शकता. आणि ज्या वेळेला वेळ म्हणजे आपण म्हणतो ना योग्य वेळी योग्य ठिकाणी असेल तर त्याचा फायदा होतो, असं आपल्याला मराठीमध्ये एक म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे नुसतं योग्य ठिकाणी असून चालत नाही, योग्य वेळी पण असावं लागतं. तर इथे काय झालं बघा, अकरा पंचेचाळीसची जर तुम्ही कॅन्डल बघितलीत तर ही अकरा पंचेचाळीसची कॅन्डल आहे. अकरा पंचेचाळीसच्या आसपासच आपल्याला इथे म्हणजे हे जे सेलिंग आलं ना याचा लो इथे ह्या आसपासच बनला, पंचवीस चारशे चौतीसच्या आसपास, बरोबर, ह्या आसपास लो बनला. आणि अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या कॅन्डलमध्ये जी तेजी चालू झाली ती पहिल्यांदा वर गेली, थोडंसं खाली आली आणि परत वर जाताना आपल्याला वर जाऊन पंचवीस हजार पाचशेची लेवल ब्रेक करून पंचवीस हजार पाचशे पन्नासच्या दिशेनं आपल्याला घेऊन गेली. म्हणजे आपल्या लेवल आणि आपल्या वेळा किती परफेक्ट पद्धतीनं काम करतात आणि लेवल आणि वेळ जेव्हा एकत्र येते त्यावेळेला आपल्याला कसा चमत्कार दिसतो हे आपण इथे बघू शकता, बरोबर. आणि हे असं नाहीये की आता झालंय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, या लेवल या वेळा तुम्हाला सोमवारीच दिलेल्या होत्या सकाळी मार्केट ओपन होण्याच्या पूर्वी, आणि त्यानंतर आपण हे बघू शकतो. आणि आज ते पण पूर्ण झालं पंचवीस हजार पाचशेला. माझा मी कालपासून सांगतोय तुम्हाला, इनफॅक्ट शनिवारी जो व्हिडिओ केला होता त्या तेव्हापासून सांगतोय की एकदा ह्या लेवलला जाऊन मग खाली येऊ दे, मग आपल्याला काय होईल, मग सेलिंग बघायला मिळेल. पण त्या पद्धतीनं त्याच्यासाठी एकदा इथे टच होणं आवश्यक आहे, ते आज आपल्याला शेवटी इथे बघायला मिळालं. हे झालं निफ्टीमध्ये. आता निफ्टीमध्ये काय होईल, निफ्टीमध्ये ना थोडंसं कदाचित वरची लेवल अजून आहे, बरोबर. उद्या आपल्याला काय होतंय बघणं इंटरेस्टिंग असणार आहे आणि उद्या काय आहे आपण लाईव्ह सेशन पण घेणार आहे. तर उद्या आणखीन थोडंसं जर वर जायला लागलं तर मात्र आपल्याला आणि थोडंसं जाऊ शकतं, पण उद्या जर इथनं खाली यायला लागलं तर मात्र काय होईल, आपल्याला एक चांगलं सेलिंग बघायला मिळेल. तर त्याच्यामुळे उद्या आपल्याला खाली येण्याची शक्यता जास्त वाटते. सकाळच्या सत्रात कदाचित थोड्या वेळासाठी वर पण जाईल, पण आपल्याला खाली येण्याचा फोर्स उद्या थोडा जास्त वाटतोय. बघूया काय होतंय. जर समजा खाली यायला लागलं आणि पंचवीस हजार पाचशेची लेवल जर ब्रेक करून खाली टिकलं तर मग आपल्याला एक सेलिंग बघायला मिळेल आणि खालचे टार्गेट्स आपल्याला मग इथे काय होईल, एम पॅटर्न सुद्धा होईल. म्हणजे आता वर गेलंय, आणखीन सुद्धा थोडंसं कदाचित वर जाईल, त्यानंतर एकदा खाली येईल, एक सपोर्ट घेईल आणि पुन्हा वर जायचा प्रयत्न होईल, असं काहीतरी एम पॅटर्न घडण्याची इथे आपल्याला शक्यता दिसते. तर उद्या मार्केटमध्ये आपल्याला वरच्या बाजूला एम पॅटर्न जर झाला तर आश्चर्य वाटायला नको, हे मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतोय. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला जास्त स्पेसिफिक सांगतो. तर बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं बघा, आज मी सकाळपासून प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह होतं. मी बँक निफ्टीवर फोकस जास्त ठेवला होता आणि बँक निफ्टीवर काल म्हणजे निफ्टीवर असतो बऱ्याच वेळेला, पण आज बँक निफ्टीवर होता. बँक निफ्टीनं बघा काल सुद्धा आपल्याला ह्या लेवलला टच केलं होतं, काल खालच्या लेवलला सुद्धा टच केलं होतं बऱ्याच वेळेला. ओके, तर म्हणजे बँक निफ्टी काय करत होतं, आपल्याला लेवलला टच करण्याचं जे हे होतं ते आपल्याला पूर्ण करत होतं. म्हणजे बरोबर पहिलं खाली आलं, त्यानंतर वर गेलं, तिथनं परत खाली आलं, परत इथे डब्ल्यू पॅटर्न बनवून आपल्याला वर गेलं. हा डब्ल्यू पॅटर्न मी काल तुम्हाला सांगितलेला होता आणि त्याचं वन is to वनचं टार्गेट तुम्हाला इथे बघायला देखील आलं. आज मार्केट ओपन झाल्यानंतर जेव्हा वर जायला लागलं तेव्हा मी वरची टार्गेट सुद्धा तुम्हाला दिली होती, सत्तावन्न हजार दोनशे पंचवीसचं टार्गेट दिलं होतं, ते तुम्ही बघू शकता तिसऱ्या कॅन्डलला आलं, बरोबर. इथे जायच्या आधीच दिलं होतं की हे जाऊ शकतं आणि वर आणखीन एक लेवल दिली होती की सत्तावन्न हजार तीनशे पासष्ट. आता उद्या आपल्याला काय बघायचं आहे की ह्या सत्तावन्न हजार तीनशे पासष्टच्या वर टिकतंय का, ह्याच्या वर जर टिकलं ना तर मग आणखीन थोडी तेजी होऊ शकते. पण जर तसं झालं नाही आणि सत्तावन्न हजार दोनशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला आता उद्यासाठी ह्या दोन लेवल महत्वाच्या झाल्यात बँक निफ्टीमध्ये. जर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर नॅचरली आपल्याला काय होईल इथे, म्हणजे थोडक्यात ह्या एरियामध्ये ना कुठेतरी म्हणजे इथपर्यंत आलंय, कदाचित थोडंसं आणखीन वर पण जाऊ शकतं, बरोबर. आणि इथे कुठेतरी ना असा एम पॅटर्न घडू शकतो आणि आपल्याला चांगल्यापैकी सेलिंग बघायला मिळू शकतं. तर अर्थात उद्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये मी जास्त डिटेल सांगेन, कारण जर ह्याच्या वर टिकलं ना तर हा एम पॅटर्न थोडासा आणखीन वर बनेल, बरोबर. हा इथे नाही बनणार, पण त्याच्यासाठी सत्तावन्न हजार तीनशे पासष्टच्या वर टिकणं आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी ज्या मी सांगतोय ना या बारकाईनं लक्षात ठेवा. उद्या जर तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशन अटेंड करता येत असेल तर हमखास अटेंड करा, आपल्याला एक रिव्हर्सल उद्या कदाचित बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. बँक निफ्टीमध्ये जसं सांगितलंय दोनशे पंचवीस आणि तीनशे पासष्ट, कोण ह्याच्या वर टिकलं तर मग तेजी होईल, याच्या खाली टिकलं तर मग एम पॅटर्न होऊन म्हणजे एकदा खाली येईल, लगेच परत वर जाईल आणि मग परत खाली येईल, असं काहीतरी आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारची परिस्थिती आता बँक निफ्टीमध्ये तयार झाली आहे. त्यानंतर आपण येऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सनं अगदी आपल्याला डिक्टो जसं निफ्टीमध्ये झालं तसंच आपल्याला बघायला मिळालं. फक्त सेन्सेक्समध्ये फरक एवढा होता की काल आपल्याला वरची लेवल टच नव्हती झाली, खालची लेवल टच झाली होती. आज ओपनिंगलाच आपण वरची लेवल टच झालेली बघू शकतो. त्र्याऐंशी हजार पाचशे साठची लेवल आपल्याला ओपनिंगलाच टच झाली. त्यामुळे आपली जी इच्छा होती की वरची लेवल एकदा तरी टच झाली पाहिजे, ती झाली. त्यानंतर साईडवेज झालं. सध्या जर तुम्ही बघितलं ना तर खूप साईडवेज झालं. ह्याचं कारण तुम्हाला इंडिया विक्सचा चार्ट बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. परत थोडंसं खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला. इथे सुद्धा अकरा पंचेचाळीसचा वेळ तुम्ही चेक करू शकता, बँक निफ्टीमध्ये पण करू शकता. परत इथे थोडंसं खाली आलं, डब्ल्यू पॅटर्न बनला आणि मग वर जात असताना आपल्याला त्र्याऐंशी हजार आठशे पर्यंत पोहोचलं. त्र्याऐंशी हजार आठशे सत्तरचे आपण वरचं लेवल दिली होती, बऱ्यापैकी वर इथे जाताना आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे आता इथे काय झालं, हा जो डब्ल्यू पॅटर्न बनला शेवटी शेवटी बनला, अर्थात त्याच्यामध्ये आपल्याला वन is to one पेक्षा जास्तचा टार्गेट आलेला आहे. अर्थात इथे होतंय काय की, अं, इंडिया विक्स जसं फ्लक्च्युएट होतंय त्यानुसार आपल्याला ऑप्शनमध्ये विचार करावा लागतोय. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला थोडीशी लक्षात घ्यावी लागेल. तर, अ, आणि असं का होतंय, कारण कदाचित ह्या एरियामधनं रिटर्न खाली यायचं असेल मार्केटला, म्हणून कदाचित तसं होतंय आणि तेव्हा इंडिया विक्स वाढू शकेल. तर, अ, हे झालं सेन्सेक्सचं. उद्या सेन्सेक्समध्ये सुद्धा आपण काय बघू शकतो, थोडंसं आणखीन वर जायला स्कोप आहे आठशे सत्तर पर्यंत असल्यामुळे. तर आपण इथून थोडंसं सातशे बाराच्या आसपास क्लोज झालंय, इथून थोडंसं वर पण जाऊ शकतो, खाली येऊन मग असा एम पॅटर्न कुठेतरी इथे घडेल किंवा वर घडेल कुठेतरी. आता एम पॅटर्न होण्याची आता शक्यता निर्माण झाली आहे. तर हे झालं तिन्ही इंडेक्समध्ये आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत, या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय आणि जे सदस्य आपल्याला Share Market Marathi या परिवारात नव्यानं आलेले आहेत तर त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. जर तुम्ही Share Market Marathi परिवारात नवीन असाल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. तुम्हाला जर लिंक पाहिजे असतील लाईव्ह सेशनच्या तर त्याच्यासाठी आपले ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. त्याच्याबरोबर मार्केट संबंधी बरीचशी माहिती आपण रोजच्या दैनंदिन विश्लेषणाची जी व्हिडिओची लिंक असते, लाईव्ह सेशनची लिंक असते, हे सर्व आपण ग्रुपमध्ये शेअर करत असतो. आपले व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत, त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या मिळून जाईल, तिथे जाऊन आपले ग्रुप अवश्य जॉईन करा. त्यानंतर आपल्या ॲपची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अँड्रॉइड ॲप आहे, I O एसचा ॲप आहे, त्यामुळे तुमच्याकडे कुठलाही मोबाईल असेल तरी तुम्ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. या दोन गोष्टी तुम्ही घेतल्यात की तुम्ही Share Market Marathi परिवारात सामील झालात. आता तुम्ही नव्यानं सामील होताय तर आपल्याला ह्या प्लॅटफॉर्मवर, Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं तर ते मला तुम्हाला सांगायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपला फ्री कोर्सची कॅटेगरी आहे.
दोन नंबरला आपण प्रीमियम ग्रुप आहे आणि तीन नंबरला पेड कोर्स आहे. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse. आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. उद्याचं जे लाईव्ह सेशन असणार आहे सोमवार, बुधवार, शुक्रवार, तर ते फ्री कोर्सचाच पार्ट आहे. आपण ह्याचं कॅटेगरीचं नावच ठेवलंय FreeCourse, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण काही कोर्सेस फ्री दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही अगदी नवीन असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे, अगदी बेसिक पासून सर्व गोष्टी त्याच्यामध्ये खूप चांगल्या समजून सांगितलेल्या आहेत, तर तो कोर्स करू शकता. त्यानंतर तुम्हाला एकदा स्टार्टर कोर्स केलात, बेसिक समजलं, ॲनालिसिस कसं करायचं असतं ह्याच्यासाठी टेक्निकल ॲनालिसिस कोर्स दिलेला आहे. टेक्निकल ॲनालिसिस कोर्स हा फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही शिकू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी शिकवलेल्या आहेत, त्यामुळे हा कोर्स करू शकता. त्यानंतर तुम्हाला बेसिक कळलं, ॲनालिसिस करता आलं की तुम्हाला वाटणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे, तर मला ट्रेडर व्हायचं आहे हा तिसरा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय करायचं तर त्याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. अशा पाच गोष्टींचा बुके जो आहे हा आपल्याला फ्री कोर्समध्ये बघायला मिळतो. तर त्यामुळे जर तुम्हाला फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त हे दोनच शब्द टाईप करा, FreeCourse, बरोबर, आणि हा व्हॉट्सअप मेसेज जो आहे हा ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. हे आप-, आत्ता इथे जे सांगितलेले फ्री कोर्सेस आहेत हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर आपल्याला जर दुसऱ्या लेवलला यायचं असेल प्रीमियम ग्रुप, तर प्रीमियम ग्रुप म्हणजे काय याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप हे दोनच शब्द टाईप करा आणि तो व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती तुम्हाला सांगता येईल, अ, सांगितली जाईल. त्यानंतर तुम्हाला जर त्याच्यासाठी एक वर्षाची मेंबरशिप घ्यायची असेल तर ॲपमध्ये जाऊन तुम्ही प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. त्यानंतर तिसरी लेवल जी आहे पेड कोर्स, ह्याच्याविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करून हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवला तर तुम्हाला पेड कोर्सची अधिक माहिती पाठवली जाईल. जसं FreeCourse आपला ॲपमध्येच आहे, त्यानंतर ॲपमध्ये प्रीमियम ग्रुपची सुद्धा आपल्याला मेंबरशिप घेता येते, पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा ॲपमध्ये मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं सर्व गोष्टी आता आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आपला हा कोर्स जो आहे ज्याची माहिती मी सुरुवातीलाच सांगितलेली आहे, आत्मा कोर्स, त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा मेसेज आपल्याला ह्या नंबरला पाठवून द्यायचा आहे. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी थोडक्यात ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.